आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. काल सायंकाळपासून दिग्रस परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी झाली, तर अखेर उशिरा रात्री म्हणजे 11 वाजताच्या सुमारामध्ये दिग्रस शहराच्या अगदी मध्यभागातून वाहणाऱ्या धावंडा नदीला पूर देखील आला होता. अर्ध्यापेक्षा जास्त ही नदी भरलेली होती. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. काल झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे सर्वत्र पाणी जे आहे हे आपल्याला जे नैसर्गिक स्रोत आहे त्यामध्ये दिसू लागलेले आहे. दिग्रसपासून 9 किलोमीटर अंतरावर असलेलं हे नांदगव्हाण धरण नैसर्गिक दृष्टिकोनातून आणि इतर ही बाबीने महत्त्वपूर्ण आहे. दिग्रस शहराला मागील 35 वर्षापासून या धरणातून पिण्याच्या पाण्याची म्हणा किंवा वापराच्या पाण्याची व्यवस्था होत होती. काल झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे हा धरण जे आहे आता ओसंडून वाहू लागलेला आहे. यामुळं या परिसराचं नैसर्गिक सौंदर्य अजूनच खुललेलं आहे. या ठिकाणी येताना फक्त एवढी काळजी घ्या, कोणाच्या जीवितहानी होणार नाही आणि या ठिकाणी जे प्रशासनानं निर्देश दिलेले आहे त्याचं पालन करा. आपलीही काळजी घ्या आणि निसर्गाचा देखील आनंद घ्या. सध्या हे धरण ओसंडून वाहू लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे निसर्गप्रेमी आहे, हौशी लोक आहेत, त्यांची रेलचेल या ठिकाणी पाहायला मिळते. वास्तविक पावसाळी काळामध्ये या ठिकाणी कधीही पाण्याची पातळी वाढू शकते. अशा परिस्थितीमध्ये सावधान राहणेही तेवढेच गरजेचे आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.